नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने आज धुळे महापालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली. शहरातील क्युमन क्लबसमोर राष्ट्रवादी कार्यालयात पक्षनिरीक्षक आमदार अनिल पाटील यांच्यासह माजी आमदार फारुख शाह, सुनील नेरकर, अनिल मुंदडा, जोशफ मलबारी आदी नेते उपस्थित होते. यावेळेस पक्षनिरीक्षक आमदार अनिल पाटील यांनी सांगितले की आम्ही निवडणुका युती म्हणूनच लढवण्यास इच्छुक असून मात्र भाजपाकडून पाहिजेल तसा प्रतिसाद न भेटल्याने आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू शकतो, मात्र राज्यात युतीचं सरकार असल्याने आम्ही अजून 2-3 दिवस वाट बघू असे त्यांनी सांगितले. आतापर्यंत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडे 280 इच्छुकांचे अर्ज दाखल झाले असून आजपासून मुलाखतींना सुरुवात झाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही काही नवीन पार्टी नाही आहे. अनेक वर्षाचा अनुभव आहे, अनेक महापालिका, अनेक जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही बघितलेल्या आहेत. त्यामुळे कोणाला ऑप्शन असला पाहिजे किंवा याला पर्याय म्हणून समजा जर का कोणाची चर्चा असेल तर ती जनतेतील चर्चा आहे. ज्या लोकांवरती विश्वास असेल, लोकांना परिवर्तन हवं असेल, आम्हाला युतीमधनं संधी जर का मिळत असेल तर आम्ही त्यासाठीच प्रयत्न करणार. पण समजा जर का लोकांना परिवर्तन असं पाहिजे असेल तर शेवटी जनतेच्या हातात असतं आणि जनता त्या बाबतीमध्ये योग्य माणसाला योग्य ठिकाणी बसवतं. आता आम्ही जर का राजकारणात आहेत आणि राजकारणामध्ये राष्ट्रीय पक्ष समजा राज्याच्या स्तरावरती आम्ही जर का सत्तेमध्ये काम करतोय, अनेक वर्षापासून राजकीय अनुभव आहे, त्यामुळे निवडणुका लढवायच्याच असतात आणि त्या यशस्वीच करायच्या असतात. असेच उमेदवार आम्ही सुद्धा त्यांचं चयन करतोय. चांगल्या उमेदवारांच्या आम्हाला निरोप येत आहेत, त्या चांगल्या उमेदवारांना समजा जर का आमच्याकडनं संधी देता आली आणि त्यांची इच्छा असली तर तोही आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे इलेक्टिव्ह मेरिट हा क्रायटेरिया सर्वात महत्त्वाचा असणार आहे. ते आमच्या धुळे महापालिकेच्या संदर्भात आज मुलाखती आम्ही आज या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून आज कालपर्यंत आमच्याकडे 240 अर्ज होते दुपारपर्यंत, आता जवळपास 280 उमेदवारी अर्ज आमच्याकडनं घेऊन पण गेलेले आणि भरलेले पण आहेत. आज मुलाखती घेतल्यानंतर उद्या दिवसभरापर्यंत जितकी मुलाखती होतील, काही काळ मी थांबेल, काही काळ आमची एक समिती, ती समितीच्या माध्यमातून त्या मुलाखती चालतील आणि परवापर्यंत उमेदवारांचं चयन करून 29 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही आमची फिगर क्लिअर करू. युतीसाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युती करणं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण अजून चर्चा काही झालेली नाही त्याच्यात.
भाजपचा आणि शिवसेनेच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहे. त्या बैठकांना राष्ट्रवादीला कुठेतरी डावलण्यात आल्याचा प्रकार समोर येतोय. काय सांगाल?
हे असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक बऱ्याच वर्षानंतर होत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढाच एवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. तरी मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं. ते स्थानिक परिस्थिती, उमेदवारांची मागणी हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही आहे.
आपल्या नेत्यांकडनं आपल्या नेत्यांकडनं स्वबळाचा या आधी सहारा देण्यात आलेला आहे.
कोणत्या नेत्यांकडनं?
आपल्या नेत्यांकडनं, आपल्या पक्षाच्या नेत्यांकडनं.
मी या जिल्ह्याचा प्रभारी आहे. मी जो नारा दिला ना तो अंतिम नारा असेल. समजा जर का युतीचा आमचा प्रयत्न आहे, मला प्रदेशावरून समजा जर का निरीक्षक म्हणून इथं पाठवलं असेल, जबाबदारी जर का दिली असेल, तर युतीची चर्चा माझ्याच माध्यमातून झाली पाहिजे. मी तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात सायझेबल जागा जर का आम्हाला मिळाल्या तर प्रथम प्राधान्य आमचं युतीला असणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.